राष्ट्रवादी काँग्रेसला सत्ता हवी असते, कारण राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली 1999ला. 6 महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेस राज्यात सत्तेवर, ज्या काँग्रेसमधून फुटून राष्ट्रवादी काँग्रेस निर्माण झाली त्याच काँग्रेसबरोबर विलासराव देशमुख सरकार 99ला आलं. पुढे 2004ला UPAच्या सरकारमध्ये ज्या सोनिया गांधींच्या विदेशी मुळाच्या मुद्द्याला घेऊन शरद पवार काँग्रेसमधून बाहेर पडले किंवा त्यांना काढलं, ते सगळं विसरून सोनिया गांधींच्याच काँग्रेसमध्ये मंत्री बनले. थोडक्यात काय की राष्ट्रवादी काँग्रेसला सत्ता शोभते, ते शोभून घेतात, त्यांना सत्ता आवडते. आणि म्हणून मग आता शरद पवार गटाचे जे उरलेले आमदार आहेत, ज्यामध्ये काही मातब्बर नेते आहेत, त्यांच्यावरती अजित पवारांनी गळ घातलाय की पुढच्या काळामध्ये जर का भाजपसोबत निवडणूक लढवायची असेल आणि 3 राज्यांचा जो निकाल लागला आहे, खास करून मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड इथे काँग्रेसचं पानिपत झालेलं आहे, तेव्हा वारं कोणत्या दिशेनं जात आहे हे बघा. आजच या, माझीही ताकद वाढवा, तुमचीही वाढवून घ्या, ही फायनल ऑफर आहे, अशी चर्चा सुरू झालेली आहे. सूत्रही तसंच सांगतायत. तेव्हा आता इंटरेस्टिंग काय की भाजप ड्रायव्हिंग सीटवर आहे महायुतीमध्ये, भाजप ठरवेल काय करायचं आहे. आणि मग जयंत पाटील असो किंवा देवेंद्र फडणवीस असो, यांची जर का विधानं तुम्ही विधानसभेतली बघितली तर लक्षात येतं की वारं कोणत्या दिशेनं वाहत आहे. भाजप इतका मातब्बर पक्ष झालेला आहे महाराष्ट्रामध्ये, ड्रायव्हिंग सीटवरती आहे की आज शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, कदाचित उद्या काँग्रेस फुटते की काय, किंवा उरली सुरली राष्ट्रवादी आणखी फुटते की काय, अशी चर्चा ही त्यामुळं सुरू झाली आहे.